नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे Ashok Dharme. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अजून एक लिक्विड खताबद्दल. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जमलं तर एखादी कॉमेंट करा. शेतकरी मित्रांनो, आज आपण एक लिक्विड खताबद्दल माहिती घेणार आहोत. हे खत आहे महाफीड कंपनीचं. महाफीड ही कंपनी बाजारामध्ये वॉटर सोल्युबलसाठी ओळखली जाते. हिचे खूप दर्जेदार वॉटर सोल्युबल खते आहेत. एक नंबरची कंपनी आहे. शेतकऱ्यांनी हिला भरभरून प्रेम दिलेला आहे. रिझल्ट बी खूप सुंदर आहेत. असाच एक प्रोडक्ट या कंपनीने बाजारात आणलेला आहे, लिक्विड स्वरूपातील खत. हे खत ड्रीपमध्ये वापरलं जातं, स्प्रेमध्ये वापरलं जातं. याचे खूप चांगले रिझल्ट आहेत. याचं नाव आहे नुट्रीफोस 10-34-0. नुट्रीफोस 10-34-0 हे अमोनियम पॉलिफॉस्फेट खत आहे, ज्याच्यामध्ये शुद्ध स्वरूपातील नायट्रोजन आहे 10%, 34% आहे फॉस्फरस. मित्रांनो, हे कोणत्याही पिकाच्या लागवडीनंतर 15 दिवसांनी याला वापरता येते, त्यामुळे त्याला स्टार्टर फर्टिलायझर असंही म्हणलं जातं. मित्रांनो, नुट्रीफोस 10-34-0 वापरण्याचे फायदे काय आहेत? तर मित्रांनो, नुट्रीफोस 10-34 वापरण्याचे फायदे भरपूर आहेत, पण हे कोणत्या पिकाला चालते? नुट्रीफोस 10-34 हे खूप सर्व पिकांना वापरले जाऊ शकते. त्यामध्ये खास करून तुम्ही <clears throat> सतत नेहमी तोडा पिकाचा करत असाल तर याचा वापर सातत्याने जर केला तर तुम्हाला उत्पादन चांगले मिळू शकते. नुट्रीफोस 10-34 वापरण्याचे फायदे मित्रांनो, नुट्रीफोस 10-34 जर वापरलं तर पिकांची शाकीय वाढ चांगल्या पद्धतीने होते. हे अति उष्ण वातावरणामध्ये मुळांची वाढ चांगल्या पद्धतीने करते. नुट्रीफोस 10-34 मुळे पानाचा रंग हिरवेपणा वाढतो, पानांचा आकार वाढतो, पानांची जाडी वाढते. हे जर भाजीपाला पिकांमध्ये जिथे सारखा तोडा चालू राहतो तिथे जर हे नियमित वापर केला तर याचा फायदा जास्त होतो. त्यामुळे <clears throat> याचा वापर जर तुम्ही नियमित केला तर उत्पादनामध्ये चांगल्या पद्धतीने वाढ होते. यामध्ये नायट्रोजन हा घटक पाण्यामध्ये वाहून न जाता पिकांना त्वरित उपलब्ध होतो. 10-34-0 चा वापर जर तुम्ही वापर केल्यामुळे पिकांची रोगप्रतिकार क्षमता चांगली होते. 10-34च्या वापरामुळे पिकांची नायट्रोजन आणि फॉस्फरसची कमतरता भरून निघते. याचा वापरण्याची पद्धत मित्रांनो, हे वार्षिक व बहुवार्षिक पिकामध्ये जर प्रति 15 दिवसानंतर जर एकरी 2 लिटर जर वापरलं तर याचा फायदा निश्चित स्वरूपात होतो. हे जर सूक्ष्म अन्नद्रव्यासोबत जर वापरलं याचा रिझल्ट अजून चांगल्या पद्धतीने येऊ शकतो. तर मित्रांनो, 10-34च्या वापरामुळे पिकांची शाकीय वाढ चांगल्या पद्धतीने होते, फुलांची व फळांची गळ कमी होते, तसेच फळे चमकदार आणि रसरशीत होतात. 10-34-0च्या वापरामुळे जर आपण 10-34-0 जर हे अद्रक पिकासाठी जर वापरले मित्रांनो, तो हे अमोनियकल फॉस्फेट इतर खतांच्या तुलनेत अधिक कार्यक्षम असल्यामुळे याचा वापर जर अद्रक पिकाच्या फुटव्यासाठी जर केला तर खूप चांगल्या पद्धतीने याचे फुटवे निघतात, खूप चांगल्या पद्धतीने वाढ होते. तसेच फॉस्फरसचे प्रमाण जास्त असल्यामुळे नवीन कंद जलद गतीने तयार होण्यास याची चांगल्या पद्धतीने मदत होते. याचे प्रमाण 2 लिटर ते 4 लिटर जर प्रति एकर जर अद्रकीला दिले तर निश्चितपणा हे उत्पादनामध्ये चांगल्या पद्धतीने याची वाढ होऊ शकते. मित्रांनो, तुम्ही जर 10-34-0 हे जर तुम्ही उसाला जर दिलं 2 वेळेस फवारणीमधून किंवा ड्रीपमधून तर निश्चितपणे उसाच्या वाढीसाठी, उसाच्या पानाच्या वाढीसाठी, पानाच्या साईजसाठी, कलरसाठी, फुटव्यासाठी याचा खूप छान रिझल्ट आहे. ते वापरण्यास सुद्धा एकदम सोपं आहे लिक्विड स्वरूपात असल्यामुळे. तर मित्रांनो, 10-34-0 मार्केटमध्ये अवेलेबल आहे. 2 लिटर 5 लिटर या पॅकिंगमध्ये याचा वापर निश्चित करा. चांगलं खत आहे, एकदा वापरून बघा. धन्यवाद.